KOLHAPUR गगनबावडा मार्गावरील कोनोलीतर्फे आसंडोली येथील विद्यामंदिर शाळेसमोर रस्त्याला संरक्षण भिंत नसल्याने अपघात होण्याचा धोका निर्माण झाला आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून झालेल्या रस्त्याचे काम पूर्ण झाले असले तरी शाळेच्या वळणाच्या ठिकाणी कोणतीही संरक्षण भिंत बांधण्यात आलेली नाही. या ठिकाणी रस्ता शाळेपेक्षा सुमारे वीस फूट उंच वळणावर असल्याने वाहन रस्त्यावरून घसरल्यास थेट शाळेवर आदळू शकते. या पार्श्वभूमीवर शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तातडीने संरक्षण भिंत बांधण्याची मागणी केली आहे.
अ, शाळा व्यवस्थापन समितीच्या अ, स सर्व सदस्य, स- कोनोली गावातील सर्व नागरिकांच्या वतीने मी मागणी प्रशासनाकडे मागणी करतो की हा संरक्षक कठाडा होणे गरजेचं आहे. कारण अ, म, इथं शाळा पहिली ते सातवी असल्यामुळं जवळजवळ शंभर ते सव्वाशे विद्यार्थी इथं शिकत आहेत. तसेच शाळेला लागून अंगणवाडी अ, शाळासुद्धा आहे. तिथं अगदी लहान मुलं श श- शिकायसाठी येतात. अ, अ, दोन महिन्यानंतर इथं आता कारखाने वगैरे चालू होतात. ह्या रोडपासून अ, मोठी अवजड वाहनांची व वर्दळ होते. चालकाचा जर ताबा सुटला तर अगदी मोठं वाहन शाळेवर येऊन अ, कोसळण्याची शक्यता आहे आणि मोठा अपघात होऊ शकतोय. यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर दखल घेऊन हा संरक्षक कठाडा बा अ, प्रशासनाला अ, ब- अ, बा बांधायला लावावा किंवा अ, भविष्यात अशी काही घटना घडली, अपघात घडला तर त्या अपघाताची प्रशासनानं स्वतः जबाबदारी घ्यावी.
यावेळी सरपंच वृषाली टिंगे, रघुनाथ कानडे, तंटामुक्त अध्यक्ष सदाशिव पाटील, पांडुरंग कुपले, आनंदा पाटील, रघुनाथ मोरे, पांडुरंग पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.